कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून तालुक्यातील पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. मोठ्या दिमाखात हा सोहळा संपन्न झाला. वैनतेयकार मेध शिरोडकर आदर्श पत्रकार पुरस्कार नागेश पाटील, दिवंगत जयानंद मटकर पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार अवधूत पोईपकर, दिवंगत पांडुरंग स्वार स्मृती जीवनगौरव पुरस्कार महादेव परांजपे, नाट्यकर्मी दिवंगत बाप्पा धारणकर स्मृती पुरस्कार प्रवीण परब, आदर्श समाजसेवक दिवंगत चंदू वाडीकर स्मृती पुरस्कार विश्वनाथ नाईक, ज्येष्ठ छायाचित्रकार दिवंगत मुरलीधर तथा बंडोपंत भिसे स्मरणार्थ छायाचित्रकार पुरस्कार अजित दळवी यांना प्रदान करण्यात आला. यावेळी भोसले नॉलेज सिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले, जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष संतोष राऊळ, मराठी पत्रकार परिषद प्रतिनिधी वसंत उर्फ अण्णा केसरकर, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, डिजिटल मीडिया जिल्हाध्यक्ष अमोल टेमकर, सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, सैनिक पतसंस्थेचे सुनील राऊळ, डॉक्टर पांडुरंग वजराटकर, सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार आदी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं.